नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अनंत अंबानी आणि राधिका यांच्या लग्नासाठी बारा जुलै तारीख का? काय आहे या दिवसाचे महत्त्व जाणून घेऊया. तर बघा, रिलायन्सचे उद्योग समूहाचे चेअरमन mukesh ambani यांचे पुत्र अनंत अंबानी आणि राधिका मर्चेंट यांचा विवाह सोहळ्याची चर्चा सुरू झाली आहे. बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या या विवाह सोहळ्याची लग्नपत्रिका आता व्हायरल झाली आहे. हा विवाह समारंभ मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये होणार आहे. बारा ते चौदा जुलै दरम्यान त्यानिमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित केले आहे. तेरा जुलै रोजी शुभ आशीर्वाद, चौदा जुलै रोजी रिसेप्शन होणार आहे. अत्यंत धार्मिक असलेल्या अंबानी परिवारने या विवाह सोहळ्याची बारा जुलै रोजी तारीख का निवडली, काय आहे या तारखेचे महत्त्व जाणून घ्या. अंबानी परिवारने अनंत अंबानी यांच्या विवाहासाठी बारा जुलैच मुहूर्त पाहिला आहे. हा खूप खास दिवस आहे. या दिवशी दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटांनी हिंदू वर्ष विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ची सप्तमी तिथी सुरू होते. ही तिथी परिणय बंधन म्हणजेच लग्नासाठी सर्वोत्तम मानली जाते. बारा जुलैच्या सप्तमी तिथीला अनंत अंबानी आणि राधिका मर्चंटचा शुभविवाह परियोग आणि गरकरणमध्ये होणार आहे. हा वैद्य ज्योतिषशास्त्रात शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. तसेच या तिथीला रवी योग आहे, जो शुभ कार्यासाठी चांगला आहे. तर मंडळी, भद्रा आणि पंचंगच्या प्रभावापासून ही तिथी मुक्त आहे. तर बघा, अनंत आणि राधिकाच्या लग्नाची तिथी म्हणजेच सप्तमी ही भद्रा आणि पंचंग यांच्या प्रभावापासून मुक्त आहे. तसेच राहुकाळ दिवसाच्या दुपारी समाप्त होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशीपर्यंत हा दिवस पूर्णपणे निर्दोष काळ आहे. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हा विवाह हस्त नक्षत्रात होईल, जे लग्नासाठी योग्य नक्षत्र आहे. या तारखेचा दिवस शुक्रवार आहे, ज्याचा स्वामी शुक्र ग्रह आहे, जो सौभाग्य, समृद्धी आणि वैवाहिक सुखाचा स्वामी आहे. तसेच बघा, लग्नासाठी कोणता ड्रेस कोड दिला आहे. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाची लग्नपत्रिका व्हायरल झाली आहे. त्या लग्नपत्रिकेत ड्रेस कोड देखील दिला आहे. लग्नपत्रिकेनुसार बारा जुलै रोजी शुभ विवाहाचा उत्सव सुरू होईल. त्या दिवसासाठी भारतीय पारंपरिक ड्रेस कोड निश्चित केला आहे. तेरा जुलै रोजी होणाऱ्या आशीर्वाद समारंभासाठी इंडियन फॉर्मल ड्रेस दिला आहे. तर चौदा जुलै रोजी होणाऱ्या रिसेप्शनसाठी इंडियन चिक ड्रेस कोड निश्चित केला आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.